आज महामानव, भारतरत्न बोधिसत्व, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी मी विनम्र अभिवादन करतो. या दिवशी बोलत असताना असं म्हटलं जाते की एक ज्ञान सूर्य कायमचा मावळला गेला. ही गोष्ट 100% खरी आहे. त्यामागचं कारण असं आहे की आज त्यांच्या महापरिनिर्वाण निर्वाणानंतर जवळपास 67-68 वर्षानंतर अमेरिकेसारखा बलाढ्य देश असं म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किंवा डॉक्टर BR Ambedkar हे सिम्बॉल ऑफ नॉलेज आहेत, सिम्बॉल ऑफ नॉलेज आहेत. तर ते काय म्हणतात, तर या बाबासाहेब आंबेडकरांची जी पांडित्य जे आहे, जेवढं प्रकांड होतं की ते अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, भाषाशास्त्र, फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान, अशा समाजशास्त्र, अशा अनेक विषयामध्ये त्यांनी आपलं प्रभुत्व निर्माण केलं होतं. नव्हे तर कधी नव्हे ते परिवर्तन, कधी नव्हे ते भारतीय समाजव्यवस्थेची उलथापालथ त्यांनी घडवून आणले. परंतु हे सगळं करत असताना त्यांनी अहिंसा म्हणजे बुद्धाचा मार्ग स्वीकारला. हिंसेचा मार्ग कधीही त्यांनी स्वीकारला नाही. बऱ्याच प्रसंगी ह्या ना त्या कारणाने त्यांना अवहेलनेचे अनुभव झेलावे लागले, परंतु त्यांनी कधीही प्रत्युत्तर देताना हिंसेचा मार्ग स्वीकारलेला दिसत नाही. आणि म्हणून मग ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण अभ्यासतो त्यावेळेस असं म्हणावं लागते की बाबासाहेब हे खरंच बोधिसत्व होते, खरंच बोधिसत्व होते. बंधूंनो, की या समाजव्यवस्थेमध्ये हजारो वर्षापासून ज्या समाजाला मनुष्य म्हणून जे न्याय, हक्क, अधिकार पाहिजेत ते नाकारले गेले होते, केवळ ते अस्पृश्य जातीचे आहेत म्हणून त्यांना न्याय, हक्क, अधिकार आणि अस्तित्व मिळावं, मानवी अस्तित्व मिळावं म्हणून अखंड त्यांनी प्रयत्न केले, अविरत प्रयत्न केले आणि संपूर्ण आयुष्य त्यांनी त्यासाठी खर्च केलं. हे खर्च करत असताना एक देशाचे जबाबदार नागरिक म्हणून या देशाची पुनर्बांधणी करत असताना त्यांनी जे संविधान निर्माण केलं हे त्यांचं वैशिष्ट्यपूर्ण कार्य आहे. आणि संविधान हे फक्त काही वेगळे विशिष्ट वर्गासाठीच आहे असे नाही, तर संविधान हे संपूर्ण देशासाठी आहे. आणि त्या संविधानामुळे केवळ तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगतो की ज्या दिवशी भारत हा स्वातंत्र्य झाला त्या दिवशी आज भारताच्या जशा चतुसीमा दिसतात, भौगोलिक चतुसीमा, भौगोलिक सीमा ह्या त्या दिवशी नव्हत्या. आज जसा भारत हा तुम्हाला एकात्म दिसतो तसा एकात्म भारत त्या दिवशी नव्हता. आणि ह्या असल्या आव्हानात्मक पार्श्वभूमीवर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचं लेखन केलं. त्या भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीमुळे या देशाला जे भौगोलिक सीमा आहेत त्या प्राप्त झाल्या आणि या देश एकात्म देश म्हणून, एक प्रबलशाली भारत म्हणून, बलाढ्य भारत म्हणून या जगाच्या पटलावरती उभा राहिला. आणि म्हणून ते म्हणले होते की "I am Indian first, I am Indian last." ते त्यांनी आपल्या कार्याने, कर्तृत्वाने सिद्ध करून दिलं. आणि म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे फक्त एका विशिष्ट म्हणजे अस्पृश्य समाजासाठीच होतं इतकं सीमित नाही, तर ते संपूर्ण देशकार्यासाठी होतं, देशासाठी होतं. एक जबाबदार म्हणून त्यांनी ते निभावलं. आणि म्हणून आजच्या दिवशी या महान या भारत देशाच्या सपुताला मी लाख लाख अभिवादन करतो. जय भीम.